श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मंगळवारी आहे अनंत चतुर्दशी, तसेच याच दिवशी भाद्रपद पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच आपल्याला मुलांचं आजारपण देखील असतं. एक मुलगा झाला की दुसरा मुलगा आजारी पडतो किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा, त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांची प्रगती व्हावी अशी आईवडिलांची इच्छा असते, पण पाहिजे तसे होत नाही. मग आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी व विसर्जनाच्या दिवशी काही उपाय व सेवा करायची आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करायचा आहे आणि दुसरा उपाय आपल्या घरामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे चालू आहे तसेच जी काही आर्थिक टंचाई चालू आहे त्यासाठी तुम्ही दुसरा उपाय करायचा आहे. तर आता पहिला उपाय आपण सकाळीच करायचा आहे. अगदी या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. या दिवशी आपण फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे. तसेच थोडंसं आपण त्यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचे आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी देखील आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आणि याच पाण्याने आपण फरशी पुसायची आहे. आपण जर प्रत्येक पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल या पाण्याने जर फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा संचार होत असतो. किंवा जर तुम्हाला फरशी या पाण्याने पुसणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण या दिवशी आपल्या घरामध्ये गोमूत्र तरी शिंपडायचं आहे. मग तुम्ही एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्याच पानाने आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी गोमूत्र शिंपडावं. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त टॉयलेट आणि बाथरूमजवळ आपण अशा प्रकारे गोमूत्र हे शिंपडू नये. या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण देखील उंबरठ्याचं लेपन करावं, आंब्याचं तोरण देखील आपल्या मुख्य दरवाजावरती लावावं. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. आपण थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. अगदी मूठभर घ्या किंवा छोटासा ग्लास भरून घेतले तरी पण चालेल. आपल्याला तो भात खायचा नाही, त्यामुळे आपण थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आता हे छोटेसे वाटीभर आपण तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आपण मीठ हे टाकायचं नाही.
आता हा भात शिजवल्यानंतर आपण हा भात एखाद्या पुठ्ठ्यावरती किंवा अगदी एखाद्या पत्रवाळीवरती काढला तरी पण चालेल. आपण प्लेटमध्ये देखील ठेवू शकतो, पण आपल्याला हा भात टेरेसवरती किंवा अगदी तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तुम्हाला जर प्लेट परत आणणे शक्य असेल तर प्लेटमध्ये देखील तुम्ही असा भात ठेवू शकता. तर आता आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे. मग दोन मुले असतील तर तुम्ही दोघांना देखील पाटावरती बसवू शकता. आता त्यांना बसवत असतो तेव्हा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मुलांना बसवल्यानंतर आपण तो भात आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण आपल्या मुलांवरून हा भात 7 वेळा किंवा 5 वेळा उतरवायचा आहे. आता जेव्हा आपण त्यांचा उतारा करत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला झालेली इडापिडा, नजरबाधा, संकटे सर्व काही दूर होऊ दे, किंवा जर आजारी असेल तर ते देखील तुम्ही म्हणावे. अगदी मुलगा मोठा असेल तर त्याचा देखील तुम्ही अशा प्रकारे उतारा हा करू शकता. आता हे 7 किंवा 5 वेळा उतरून घेतल्यानंतर हा जो काही भात आहे तो आपल्याला आपल्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे किंवा अगदी घराच्या समोर ठेवला तरी पण चालेल, पण अशा ठिकाणी ठेवा की जिथे एखादा कावळा किंवा एखादा दुसरा पक्षी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवायला जातो तेव्हा आपण कुणासोबतही बोलायचे नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलू नये. आता आल्यानंतर आपण प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुम्ही देवाकडे मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना देखील करायची आहे. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मग दोघांसाठी वेगवेगळा भात करायचा का, तर असे नाही, तुम्ही एकच प्लेट दोन्ही मुलांवरून उतरून टाकू शकता. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करावा. सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अशा वेळेस तुम्ही पुढच्या पौर्णिमेला हा उपाय करू शकता. त्यानंतरचा आता दुसरा उपाय करायचा आहे तो आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी तसेच आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी. आता या दिवशी आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गाईच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गाईला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. आता या दिवशी आपण एक चपाती बनवायची आहे. त्या चपातीवरती आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. गाईचं किंवा म्हशीचं तूप तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडासा गूळ त्या चपातीवरती पसरवायचा आहे.
आता गूळ टाकला तर आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होतात असे म्हणतात. तसेच त्यावरती आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे त्या चपातीवरती आपण थोडीशी हळद देखील पसरवायची आहे. आता या चपातीचा आपल्याला रोल बनवायचा आहे. ही चपाती घेऊन आपण गोशाळेमध्ये जायचं आहे किंवा जवळ जर गोमाता असेल तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपण गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. शक्यतो तरी हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबून चपाती द्या. गोमातेला आपण 3 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आपण जर गोमातेला अशा प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्हींचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हणतात. तसेच 33 कोटी देवी देवतांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्यानंतर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या मुलांच्या कपाळाला देखील आपण ही माती लावायची आहे. यामुळे मुलांना जर कोणतेही संकटे व विघ्ने येत असतील तर त्यांच्यावरील संकटे विघ्ने नक्कीच दूर होतील. आता यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला तिथे जप करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊन देखील हा जप करू शकता. फक्त तिथे आपण 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर गोमातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये आर्थिक टंचाई असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, जे काही आहे ते तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने गोमातेला सांगायचं आहे. त्यानंतर गोमातेचं दर्शन घ्यावं. आता आपण तिथे दर्शन घेतल्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा फलदायी ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी आपण घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.